आई ही प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातली सर्वात महत्त्वाची आणि प्रेमळ व्यक्ती असते. ती आपल्या मुलांसाठी प्रेम, त्याग आणि समर्पण यांचे प्रतीक असते. आई आपल्या मुलांचे पालनपोषण करते, त्यांना संस्कार देते आणि त्यांच्या सुखदुःखात त्यांच्या बरोबर असते. तिच्या प्रेमात स्वार्थ नसतो आणि ती आपल्या मुलांच्या भल्यासाठी सर्व काही करते. भारतीय संस्कृतीत आईला देवीचे स्थान आहे. मातृत्व दिन हा आईच्या प्रेमाचा, त्यागाचा आणि योगदानाचा दिन आहे. मातृत्व दिन हा आईच्या प्रेमाचा, त्यागाचा आणि योगदानाचा सन्मान करण्याचा विशेष दिवस आहे. हा दिवस वेगवेगळ्या तारखांना जगभरात साजरा केला जातो, परंतु भारतात तो सामान्यतः मेच्या दुसऱ्या रविवारी साजरा केला जातो. मातृदिनानिमित्त सर्व आईंना समर्पित मी चार ओळी ऐकवतो. आई तू सावली थंडगार वारा, आई तू सावली थंडगार वारा, जीवनाच्या वाटेवर तुझा आधार सारा. तुझ्या मायेच्या कुशीत हरवतो मी, तुझ्या मायेच्या कुशीत हरवतो मी, सुखदुःखात तुझ्याच पायी येतो मी. तुझ्या हातांचा स्पर्श जणू अमृताचा झरा, तुझ्या हातांचा स्पर्श जणू अमृताचा झरा, प्रत्येक संकटात तू धावून येते सारा. तुझ्या डोळ्यात दिसे स्वप्न माझ्यासाठी, तुझ्या डोळ्यात दिसे स्वप्न माझ्यासाठी, तुझ्या हृदयात जलपय प्रेम तुझ्या नाती. रात्र दिवस तू माझ्यासाठी झिजतेस, रात्र दिवस तू माझ्यासाठी झिजतेस, माझ्या सुखासाठी स्वतःला विसरतेस. आई तू देवी तुझं स्थान अनमोल, आई तू देवी तुझं स्थान अनमोल, तुझ्या प्रेमापुढे सारे जग हे तोल. मातृत्व दिनी तुला वंदन करतो, मातृत्व दिनी तुला वंदन करतो, तुझ्या प्रेमाचा मी कायम ऋणी राहतो. आई माझी तू माझं विश्व सारा, आई माझी तू माझं विश्व सारा, तुझ्यामुळे जीवन माझं सुंदर प्यारा, तुझ्यामुळे जीवन माझं सुंदर प्यारा. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी Arnav Patil.